गेल्या चार वर्षापासून कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित बनवण्यासाठी एक संघटन काम करते. कर्जत शहरातनं, कर्जत परिसरातनं किंवा कर्जतवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांनी भरभरून सहकार्य केलेलं आहे. हे जे काही प्रोजेक्ट आहेत हे जनचळवळीतनं किंवा लोकसहभागातून उभा राहिलेले प्रोजेक्ट आहेत. यासाठी कुठलाही इतर निधी आम्ही गोळा करत नाही, तर त्या माध्यमातून ही जे काही घडतं आहे हे कुठंतरी एक चांगल्या पद्धतीचं घडतं आहे आणि येणाऱ्या काळासाठी पर्यावरणासाठी एक चांगलं काम या सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून घडत आहे. एक ऑक्टोबरला आम्ही चार वर्ष पूर्ण करत आहोत आणि दोन ऑक्टोबरला आम्ही पाचव्या वर्षाच्या सलग श्रमदानाची सुरुवात करत आहोत. तर माझी हीच विनंती राहील की या कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांचं सहकार्य, जास्तीत जास्त लोकांचं पाठबळ आम्हाला यापुढेही असंच.